आज केज तालुक्याच्या वतीने धनगर आरक्षणाच्या संदर्भात राज्य शासनाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आज धनगर समाजाचा आक्रोश या राज्य सरकारला बघायला मिळतोय. गेल्या कित्येक वर्षापासून घटनेमध्ये धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण आहे. या राज्यामध्ये आम्हाला ओबीसी दिलेलं आहे आणि पुन्हा NTचं आहे, म्हणजे एकाच समाजाला त्याची किती हेटाळणी करावी हे राज्य सरकारनं आमच्यासोबत केलेलं आहे. या राज्य सरकारला कळकळीची विनंती आहे की 31 चौंडी या ठिकाणी 21 दिवसाचं उपोषण झालं, नंतर 8 दिवसात झालं, पंढरपूरला झालं, लातूरला झालं. आज आमचे दीपक बोराडे हे जालन्यामध्ये उपोषणाला बसलेले आहेत, 5-6 दिवस झालेले आहेत. राज्य शासनानं तात्काळ याची दखल घ्यावी आणि जो सुधाकर शिंदे समितीचा अहवाल राज्य शासनानं घेतलेला आहे पण तो आणखीन स्वीकारला नाही. सुधाकर शिंदे समितीच्या अहवालाचा जो रिपोर्ट आहे त्यानुसार धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करावी. या राज्यातल्या प्रत्येक देश, या देशातल्या प्रत्येक राज्यात धनगर समाज हा अनुसूचित जमातीत आहे, फक्त याच राज्यामध्ये धनगर समाज हा NT मध्ये आहे, ओबीसीत आहे. तर आमची राज्य शासनाला कळकळीची विनंती आहे की ताबडतोब धनगर आरक्षण अंमलबजावणी करा आणि डॉक्टर सुधाकर शिंदे समितीचा अहवाल स्वीकारून त्याप्रमाणे अहवाल स्वीकारून धनगर समाजाला न्याय द्यावा, ही समस्त धनगर समाजाच्या वतीने माझी राज्य शासनाला विनंती आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं.
महाराष्ट्रातील धनगर बांधवांना, धनगर समाजाला ST मधनं आरक्षण देण्यात यावं ही मागणी गेली अनेक वर्षानुवर्ष झालं चाललेली आहे. परंतु राज्य सरकार म्हणजे आतापर्यंत जेवढे सरकार आले त्यांनी कुणी याची दखल घेतलेली नाही. आता जालना या ठिकाणी चालू असलेलं आंदोलन आणि त्याच्या माध्यमातून होणाऱ्या मागण्या ह्या पार्श्वभूमीवरती आज संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये प्रत्येक तहसीलच्या समोर आज धनगर बांधव आंदोलन करत आहेत, निदर्शन आंदोलन करत आहेत आणि धनगर समाजाचं आरक्षण हे ST मधनं देण्यात यावं. आता हे सर्व सरकारनं हे सर्व सोडवणं गरजेचं आहे आणि धनगर समाजाला अनेक वर्ष असा काय हैदराबाद गॅजेट निघलं म्हणून ते सरकार मागत नाहीये, सरकारकडे मागत नाहीत. वर्षानुवर्षे धनगर बांधव ST मधनं आरक्षण देण्याची मागणी करत आहेत आणि ह्या गोष्टी सांगण्यासाठी आज तुम्ही पाहिलं असेल की आज केज तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं बांधव जमलेले आहेत. बीड जिल्ह्यातले नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आज एवढ्या संख्येनं जमून त्या ठिकाणी निवेदन देत आहेत. माझी सरकारला एक विनंती आहे की तुम्ही धनगर बांधवांचा अंत पाहू नका. महाराष्ट्रात जर सगळ्यात जास्त मेजॉरिटीनं कुठला समाज असेल तर तो धनगर समाज आहे. तुम्ही हेही समजून घेतलं पाहिजे का असं टक्केवारीने जर तुम्ही काढाल, महाराष्ट्रभरामध्ये सर्वात जास्त पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आणि गोरगरिबाची पोरं आहेत ती, मेंढपाळाची पोरं आहेत. आज या पद्धतीनं जे चाललंय, मजुरी करून खाणारे लोक आहेत, ह्या सर्व गोष्टीचा विचार देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला पाहिजे आणि धनगर बांधवांना, धनगर समाजाला ST मधनं आरक्षण दिलंच पाहिजे. या मागणीसाठी आम्ही देखील धनगर बांधवांच्या सोबत आहोत. हा पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे.